मी आपला शेतकरी मित्र दत्ता दहिफळे आणि तुम्ही पाहत आहात gavkari apla shetkari mitr हे युट्यूब चॅनल. तर शेतकरी मित्र, आज सहज आपल्या रस्त्याने चालताना रसाची एक गाडी दिसली, जे आपण ऊसापासून रस तयार करते, त्याच्यावर एक चरक, हे इंजन, हे ते असं सगळं फिट केलेलं होतं. मग ह्या अशी समोर एक गाडी दिसली आणि हे एक भैया दिसला की मला एक असं वाटलं की अरे ह्या तरुण पोरं आहेत, आता हे भैया इकडे भैया, तर हे तरुण पोरं आहेत एकदम चांगला धंदा करायला, व्यवसाय करायला रसाचा. तर मग त्यांना सुद्धा एक आपल्याला प्रोत्साहन देण्यासाठी आणि जे काही आपले शेतकरी जे नवीन काही तरुण पोरं आहेत ह्या पोराला सुद्धा समजलं पाहिजे किंवा अशा छोट्या छोट्या उद्योगधंद्यामधून सुद्धा चांगले पैसे आपण कमवू शकतो. तर ते कसे कमवायचे, काय करायचं, तर आपण हे भैया, ह्या भैयाला आपण काही प्रश्न विचारू आणि जाणून घेऊ किंवा ह्या अशा छोट्या छोट्या व्यवसायातून आपण पैसे कसे कमवू शकतो. तर भैया नमस्कार.
नमस्कार.
भैया कुठला आहे तू, कोणतं गाव? तसं पुढे.
पानेगावचा मी, अंबड तालुका, जिल्हा जालना आहे.
जिल्हा जालना, पानेगावचा.
हा. हा.
बर बर. काय हे आयडिया कशी काय आली हे असे हे असं तयार करण्याची?
हे वाटलं
मला ऐकून
आयडिया ती आता बनवून आणलं होतं राजस्थानहून.
हा
राजस्थानहून बनवून आणलेलं आहे.
राजस्थानहून बनवून आणलं. बर. म्हणजे किती रुपये लागले याला बनवण्यासाठी?
याला खर्च सर 1,60,000 रुपये आलेला आहे.
1,60,000 रुपये.
हा.
आणि राजस्थानला जाऊन बनवून आणलं का तिकडे बनवलेलं आहे तर मिळतंय असं?
हा, राजस्थान. हा, इथं मिळतं तिकडं.
आहे तर मिळतंय बनवलेलं. बर बर. आता 1,60,000 रुपये तो ह्याच्यात खर्चले.
हो.
ऊस घरचाच आहे का?
ऊस घरचा.
बर बर. आणि किती असं समजा एक अंदाज आहे, आता समजा कधी जास्त होत असते कधी कमी होत असते, पण एक अंदाजे किती रुपये तू ह्या व्यवसायातून कमवू शकतो?
हा, कमी होत आहे. हो. मी का सर 2, 2.5, 3 हजार रुपये कमी तो, 3,000 रुपये.
तिकडे बघ, 2-2.5-3 हजार रुपयाच्या आसपास.
3,000 रुपये, हा.
डिझेल हे ते सगळं जातात.
डिझेल समजा.
बघा मित्रांनो, तरुण मुलांसाठी हे खरंच शिकण्यासारखी गोष्ट आहे की 2,500 ते 3,000 रुपये रोज हे तरुण पोरगा जवळपास 17-18 वर्षाचा मुलगा असन, पण ह्यो जर इतके पैसे कमवू शकतोय तर आपण का नाही? तर मित्रांनो हे बघा जुगाड कसं कसं आहे. तर भैया आम्हाला एकदा माहिती सांगायची कसं कसं करते, काय करतात,
हे असं इथं ऊस घासायचा असतो आधी.
कसं घासायचं, घासून दाखवा.
ऊस हे घासणे राहते. ऊस असा घासायचा, तुकडा करायचा त्याचा.
ऊसाची कोणची जात आहे ही?
86-032.
86-032. हा
हे वर करायचं थोडं,
हा
ऊस घालायचा. एकदा ते फोडूस तर रस नाही निघत दादा, फोडूस तर रस नाही निघत.
हा हा सगळा रस अगोदर पहिल्यांदा ऊस कुठून निघतो ह्याच्यात?
हो.
हा हा हा.
आणि मग दाब दिला की मग मग फोटो.
मग फुटतो आता रस.
वा, सहज चालतंय राव, जास्त लोड नाही येत काही नाही.
हा, लोड काही नाही.
एका दिवसाचं किती डिझेल लागतं बरं एक अंदाजे?
300 रुपयाचं 3 लिटर.
300 रुपयाचं.
हा, किती हिंडा.
आणि किती हिंडलं तरी खटोळ सर आलं मग तर आपल्या एक चांगल्या भारी भारी गाड्यापेक्षा सुद्धा हे लय जुगाड भारी आहे कामाचं आहे.
हा, कटोळ. हे हा.
बरं बरं. आता आमच्यासाठी आम्ही किती जण आहेत? 6-7 रस काढा आमच्यासाठी. आता आता तुम्ही सोबत दोघ जण हिंडतात हं?
नाही, मी एकटाच राहतो.
हा, राई टाकलीच आहे हो?
हे चालतं ते राजा टाकायचा.
बरं बरं. पाहुणा आहे का?
हा.
बरं. चांगला एकदम चांगला व्यवसाय सापडेला बरं का ह्यो तुम्ही.
हो.
आणि हे काही ना काहीतरी आपण जास्तीत जास्त कष्ट केल्यापेक्षा हे असं काहीतरी एक काम केलं तर फायदा होईल का नाही शेतकऱ्याचा?
सोपं आहे. हा.
हा हा, लोक बाहेर गावून येऊन धंदा करायला तर.
हो.
बरं, जे आपले काही तरुण पोर आहेत तर ह्या तरुण पोराला एक काय सांगता?
हा,
कॅमेऱ्याकडे बघून सांगा,
असा व्यवसाय करा म्हणून.
तरुण पोराला काय सांगता ना?
करा.
हा,
मला नाही बोलता येत.
तर शेतकरी मित्रांनो, असा एक छोटेखानी जर कमी पैशातला जरी व्यवसाय आपण चालू केला तरी पण
मला नाही बोलता
चांगले पैसे आपल्या ह्याच्यातून राहते. तर बघा, ऊस आहे, हे जुगाड कसं केलं हे एकदा बघून घ्या.
येणार.
ह्या गाडीला इंजन नाही, म्हणजे आपलं जे रस काढण्यासाठी जे इंजन आहे ह्याच इंजनवर ही गाडी चालती. आणि त्याला जे एक चरक फिट केलेला आहे, माग ऊस ठेवण्यासाठी जागा आहे, माग ऊस ठेवण्यासाठी जागा आहे, सोबत पाण्याची टाकी आहे, स्टिअरिंग, गिअरबॉक्स हे ते सगळं एकदम मस्त पैकी
आहे सहा सात पलीकडे त्यांचं चायनाचं हे घे.
बसायला बी आहे. तर हे असे एक छोटेखानी व्यवसाय तयार करून आपण याच्यातून चांगले पैसे कमवू शकता. तर शेतकरी मित्रांनो, gavkari apla shetkari mitr म्हणून माझं एक युट्यूब चॅनल आहे, त्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबून घंटीच्या चिन्हाला क्लिक करा, म्हणजे इथून पुढे येणारे माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.